मित्रांनो, मार्केटमध्ये हजारो स्टॉक्स आहेत. त्याच्यापैकी काही स्टॉक्स वाढतात आणि त्याच्यापैकी खूप कमी स्टॉक्स असतात जे मल्टी बॅगर्स होतात. हे मल्टी बॅगर्स म्हणजे ग्रोथ स्टॉक्स कसे निवडायचे याच्याबद्दल जगभर अनेक स्ट्रॅटेजीज आहेत, पण त्यातली सगळ्यात यशस्वी स्ट्रॅटेजी आहे प्रसिद्ध इन्व्हेस्टर्स विल्यम ओ'नील यांनी बनवलेली कॅनस्लिम नावाची स्ट्रॅटेजी. विल्यम ओ'नील he CANSLIM strategy tried and tested आहे, जगभर अनेक ट्रेडर्स वापरतात आणि भारतातही ही यशस्वी ठरलेली आहे. या स्ट्रॅटेजीमध्ये आपल्याला फंडामेंटल्स आणि टेक्निकल्स दोन्हीही वापरून एक चांगला स्टॉक निवडता येतो, जो स्टॉक तुम्हाला शॉर्ट टर्मसाठी किंवा लॉंग टर्मसाठी ग्रोथ स्टॉक्स म्हणून वापरता येतो. ही कॅनस्लिम स्ट्रॅटेजी अत्यंत इंटरेस्टिंग आहे आणि ती तेवढ्याच इंटरेस्टिंग पद्धतीने मी तुम्हाला सोप्या मराठीत शिकवणारही आहे आणि ते देखील 100% फ्री, विनामूल्य. मित्रांनो, हा एक ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम आहे, लाईव्ह आहे, मराठीतून आहे आणि 100% प्रॅक्टिकल आहे. या प्रोग्राममध्ये तुम्ही जरूर जॉईन व्हा. या प्रोग्राममध्ये काय शिकायला मिळणार आहे, कॅनस्लिम स्ट्रॅटेजी म्हणजे काय, त्याच्यानुसार आपण कशा प्रकारे स्टॉक्स निवडू शकतो, फंडामेंटल अनालिसिस, टेक्निकल अनालिसिस कसा करू शकतो, निवडलेल्या स्टॉक्समध्ये एंट्री आणि एक्झिट कशी करायची, या सगळ्या गोष्टी आपण शिकणार आहोत. जर मला एक इफेक्टिव्ह ट्रेडर बनायचं असेल किंवा इन्व्हेस्टर बनायचं असेल, चांगली स्ट्रॅटेजी शिकून योग्य निर्णय घ्यायचे असतील तर मित्रांनो, या कोर्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. खाली दिलेल्या लिंकमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये जा आणि तिथे सविस्तर माहिती दिलेली आहे, त्यावर क्लिक करा आणि आजच नोंदणी करा.